नमस्कार, मी Ashvin Deshpande. स्वतःच्या जीवनामध्ये गरिबीची आणि श्रीमंतांची जीवनशैली हा संपूर्णपणे पर्याय निवडण्याचा अधिकार त्या व्यक्तीचा असतो. आज या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करतोय, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. ते बाजूचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. जीवनशैली कशी असावी? जीवनशैली, शैली म्हणजे काय? पद्धत. आणि जीवनशैली, आपली वर्तमान जीवनशैली कशी आहे हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही, त्याची तुमच्याशिवाय कुणालाच माहिती नाही आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पाहत असताना प्रत्येक श्रोत्याने, प्रत्येक व्ह्युअरने अतिशय वैयक्तिकरित्या माझ्या या माहितीचा अदमास घ्यावा, आधी अंदाज घ्यावा, मग श्रवण करावं, मग मनन करावं, मग चिंतन करावं आणि मग त्याचा व्यवस्थित आपल्या जीवनामध्ये अंगीकार करावा, एवढीच माफक अपेक्षा आहे. जीवन जगण्याची आपली पद्धत कशामुळे ठरते हे अगोदर लक्षात घ्या. आपला जन्म एका कुटुंबात होतो. त्या कुटुंबात जन्म झाल्यानंतर त्या कुटुंबाचे संस्कार आपल्यावर होतात. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचे संस्कार आपल्यावर होतात. आपण समाजाच्या कुठल्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक पातळीवर किंवा त्या सेगमेंटमध्ये, ज्या घटकामध्ये आपण आत्ता आहोत तिथंच आपण राहण्याची अजिबात गरज नाही, हे ज्याला कळलं तो आपल्या जीवनशैलीला संपूर्णपणे बदलू शकतो, ही बाब लक्षात घ्या. ठेविले अनंते तैसेची राहावे याचा नकारात्मक इंटरप्रिटेशन जर का तुम्हाला कुठं पाहायचं असेल तर ते या मराठी भूमीवरच पाहायला मिळेल. ईश्वराने जन्म दिला आहे तो जन्म कारणी लावणं, सत्कारणी लावणं आणि अफाट काहीतरी कार्य आपल्याकडनं व्हावं, मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशा पद्धतीने कार्य व्हावं, हे प्रत्येकाला वाटत नाही का? वाटतं. परंतु त्याचं मूळ आहे ते आपल्या आजच्या जीवनशैलीमध्ये. आणि जीवनशैलीमध्ये आपण काय आपल्या मनामध्ये स्वतःची ओळख धारण करून ठेवलेली आहे त्यावर सगळं काय अवलंबून आहे. आपले मूल्य जीवनाचे काय आहेत, आपली विश्वास प्रणाली काय आहे, आपल्या आयुष्यात वर्तनावर आपलं स्वतःचं नियंत्रण आहे का, आणि अंतरसृष्टी म्हणजेच मनाची अंतरसृष्टी आणि ही बाह्य सृष्टी यामध्ये परिस्थिती ताब्यात घेण्यासाठी आपण सक्षम आहोत याचा अंदाज त्या माणसाला आहे का, याच्यावरच आपल्या जीवनशैलीमध्ये रूपांतरण, ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं. हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं सुरुवातीला काम आहे. आपण सवयीचे गुलाम आहोत आणि त्याचप्रमाणे व्ही आ बुवा ज्या पद्धतीने सांगतात त्यांच्या कथासंग्रहामध्ये सबब नावाच्या, की सबब ही लंगडी असते परंतु ती या भारतवर्षात सगळ्यात जास्त चालते. त्याप्रमाणे आपण स्वतः सवयीचे गुलाम आणि सबबीचे सुद्धा गुलाम आहोत का हे जरा बघणं आहे. सजगपणे भानावर येऊन याचा विचार होणं गरजेचं आहे. वर्तमान क्षणांमध्ये शुद्धीवर राहून, आत्मभानावर राहून आपल्याला निश्चितपणे काही फायदा होऊ शकतो का याचाही उहापोह करणं गरजेचं आहे. प्रत्येक क्षणाला आपल्या जीवनशैलीची संपूर्ण जबाबदारी आपल्या आईबाबांवर टाकू नका, स्वतःवर घ्या. पुढच्या पिढीवरही ती टाकू नका, ती स्वतःवरच आहे. ही बाब ध्यानात ठेवायला पाहिजे. मनाची गरिबी, मनाची श्रीमंती प्रत्यक्ष जीवनशैलीवर प्रभाव टाकणार या दुमत मनामध्ये अजिबात ठेवू नका. आत्मपरीक्षणाला पर्याय नाही ही बाब कृपया ध्यानात राहिलीच पाहिजे. आणि अनुभवाचे साक्षात्कार, त्यातनं शिकणं आणि त्या अनुभवाच्या आधारावर स्वतःच्या आयुष्याला विकासात्मक पद्धतीने पुढे नेणं जरा अवघड झालं ना, जरा अवघडच आहे. लक्षात घ्या, जे लोक आपल्या जीवनशैलीमध्ये पुढील सात गोष्टी अंगीकारतील त्यांना त्यांची जीवनशैली निश्चितपणे अतिशय शक्तिशालीरित्या बदलता येईल याची मला खात्री आहे. म्हणून त्या मनाच्या श्रीमंतीसोबत जीवनशैलीचं सुंदर विकास परिवर्तन करता येतं ही बाब तुमच्या ध्यानात आणण्यासाठी पुढचे सात पॉइंट्स लक्षात ठेवा. सगळ्यात पहिल्यांदा, छोटं काम मोठं काम असा भेदभाव न करता प्रत्येक काम उत्तम काम हे मनामध्ये बिंबवत असताना प्रत्येक कामगिरीनंतर स्वतःच्या क्षमतांना आव्हान द्यायला शिका. मंत्र बनवा की मी आज जे काम केलंय मग ते अगदी साधं एक पेला विसळून ठेवायचं काम असो, उद्या मी ह्याच्यापेक्षा चांगलं करून दाखवेन. मी आज केसांना जो कंगवा फिरवलाय तो उद्या याच्यापेक्षा चांगला फिरवेन, आनंद मिळवेन. मी आज सकाळी टूथब्रशनी व्यवस्थित दात घासले, त्याच्याही पेक्षा चांगले सजग राहून दात मी घासू शकतो, माझ्या क्षमतांना मी आव्हान करेन आणि ती कामगिरी उंचावेन. हे छोट्या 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 कामांमध्ये जेव्हा तुम्ही करायला लागाल ना, तेव्हा आपल्याला या नवीन गोष्टींची सवय लागायला सुरुवात होईल. म्हणून बेभान, बेशुद्ध, मूर्छितावस्थेत त्या सवयींचा गुलाम न राहता नवीन सवयी अंगीकारणं सजगपणे भानावर राहून तोच मनुष्य स्वतःच्या कामगिरीला उंचावण्यासाठी कायम तत्पर असतो आणि तोच मनुष्य स्वतःच्या क्षमतांना आव्हान देत देत धन्यता मानतो की आज माझं काम कालच्यापेक्षा उत्कृष्ट झालं. आपलं काम आज चांगलं असतं, उद्या पुन्हा घाण करतो आपण, उद्या पुन्हा चांगलं करतो, पुन्हा घाण करतो. हा जो आपला ग्राफ आहे हा ग्राफ चढाव उताराचा अत्यंत घातक आहे. आपला ग्राफ चढत्या क्रमाचा पाहिजे. कामगिरी कायम उंचावत राहिलो पाहिजे, क्षमता कायम आव्हान देत देत उंचावत आलो पाहिजे आपण. आणि आपल्या क्षमतांचा उपयोग आपल्याला जर का योग्य कामाच्या वेळेस करता आला, शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि आत्मिक, तर आपली कामगिरी उंचावल्याशिवाय राहणार आहे का? आणि कामगिरी उंचावल्यानंतर आपण गरीब राहणार आहे का? विचार स्वतःला वारंवार विचारा. दुसरा मुद्दा, मनुष्य इच्छा, त्याच्या आधी वासना, मग आकांक्षा आणि मग महत्वाकांक्षेचा विचार करतो. साध्या साध्या इच्छा एक सर्वसामान्य मनुष्य प्राणी म्हणून वासना रूपात आपल्या मनामध्ये तयार होणं तसं नैसर्गिकच आहे, त्यात तुमचं काय कौतुक. परंतु महत्वाकांक्षा म्हणजे उच्च विचार, म्हणजे झेप घ्यायची तर भरारीच घ्यायची, नुसती झेप घेऊन थांबायचं नाही. करायचं तर कार्य मोठंच करायचं. ही जी भावना आहे ना, त्याची सुरुवात, त्या मोठ्या कार्याची सुरुवात या विचारांमध्ये बीज रूपात असते. ही गोष्ट ध्यानात आणून द्यायची आहे मला. आपण ज्या वेळेला आपल्या समोर आपली इच्छा प्रकट करतो, ती इच्छा पूर्ण झाली तरी नाही झाली तरी आपल्याला त्याचं काही वाटत नाही, हळूहळू आपण पोडगे होतो. तीच कथा आकांक्षांची, तीच कथा गरजांची, तीच कथा वासनांची. झाल्या तर झाल्या, नाही तर सोडून दिलं. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. हा आपला स्वभाव झालाय का? विचार करा. आणि म्हणून आपल्याला काय करायला हवंय माहितीये? आपल्याला आपल्या समोर आपलं उद्दिष्ट, आपलं ध्येय, आपलं टार्गेट जेव्हा आपण ठेवू तेव्हा ते उच्च ठेवावं. अँथनी रॉबिन्स नावाचा एक लेखक आहे, मोठा वक्ता पण आहे, या आधुनिक युगाचा तो एक संतच आहे असं मी तरी मानतो.
त्यांनी एक कॉन्सेप्ट दिली आहे, B H A G, big hairy audacious goal. म्हणजे काय हो? आपल्या महत्वाकांक्षा एवढ्या अकराळ विक्राळ असल्या पाहिजे की आपल्यालाच त्यांची सुरुवातीला भीती वाटली पाहिजे, आपण दबकलो पाहिजे आणि मग ती भीती घालवण्याच्या त्या ओघामध्ये त्या अकराळ विक्राळ महत्वाकांक्षांना वेसण घालणं आपल्याला सहज शक्य होतं. हा माझा वैयक्तिक अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करतो. तिसरी बाब, मनाने जे श्रीमंत असतात ते मोठी स्वप्न बघतात, मनाने जे गरीब असतात ते छोटी छोटी स्वप्न. आपल्या जीवनशैलीमध्ये आपल्याला जी स्वप्न पाहायची आहेत, आता स्वप्न म्हणजे झोपेतली नव्हे, दिवा स्वप्न, जी पर्यायाने आपल्याला येणाऱ्या भविष्य काळामध्ये महत्वाकांक्षेमध्ये रूपांतरित करता येतील, अशी सगळीच्या सगळी मनाच्या कल्पनेची भरारी अत्यंत शक्तिशाली आणि सकारात्मक असायला पाहिजे. म्हणजे न कळत आपल्या स्वप्नांमध्येही त्याच गुणवत्तेचे विचार येतात. स्वप्न हा विषय मानसशास्त्रज्ञ अजूनही सोडवत आहेत, परंतु सिगमंड फ्रुइड या मानसशास्त्रज्ञाने स्वप्नांच्या दुनियेबद्दल बरंच काही लिहून ठेवलंय. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे, आपला विचार स्वप्न रूपाने आपल्या झोपेमध्ये आपल्याला पाहावा लागतो. जर का आपलेच विचार आपल्या स्वप्नामध्ये, आपल्या अचेतन मनातले विचार आपल्या स्वप्नामध्ये येणार असतील, तर आपल्या या चेतन आणि अचेतन मनामध्ये गरीब विचार का बरं यावेत? आणि म्हणून आपल्याला जर का स्वप्न पाहायची असतील मोठी, तर त्याचे मुळं, त्याची बीज पुन्हा एकदा आपल्याच सुप्त आणि सजग विचारांमध्ये आहेत. ही बाब त्या श्रीमंत लोकांना कळाली जे श्रीमंत होण्यासाठी स्वतःचं मन सगळ्यात अगोदर संस्कारित करत असतात. मुद्दा क्रमांक चार, जी मनाने श्रीमंत माणसं असतात ना, ती प्रत्येक क्षणाला संधी शोधतात, आणि जे मनाने गरीब असतात ना, ते प्रत्येक क्षणाला प्रॉब्लेम्स काय आहेत हे शोधत असतात. आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज, संधींना हात घालायचा आहे. आपल्या विचारांमध्ये ती चौकस बुद्धी असेल, आपल्या मनामध्ये तो चौफेर विचार असेल, आपल्यामध्ये तो दीर्घ काळासाठीचा सकारात्मकतेचा ओघ असेल, तर आपण निश्चितपणे आपल्या विचारांना ती संधीची शिकवण देऊ शकतो. आणि प्रत्येक क्षणाला प्रश्न जरी निर्माण झाले तरी सुद्धा त्यातनं संधी समोर यायला सुरुवात.
जेव्हा मी फिलिप कोटलर नावाचा लेखक मार्केटिंग मॅनेजमेंट शिकत असताना वाचत होतो, तेव्हा त्याच्या पुस्तकामध्ये त्याने एक खूप सुंदर उदाहरण दिलं होतं की एका जपानी मनुष्याला आफ्रिकेच्या जंगलांमध्ये पाठवण्यात येतं. तिथे गेल्यानंतर त्याच्या असं लक्षात येतं की तिथले लोक अजिबात पायात काही घालत नाहीत आणि हा जपानी माणूस बुटांचा म्हणजे जोड्यांचा विक्रेता होता. तो हताशून वापस आला. मग दुसऱ्या जपानी माणसाला तिथं पाठवण्यात आलं. त्याला त्यात संधी दिसली. तो म्हटला, हे कोणीच वापरत नाहीयेत, म्हणजे यांना हे जोडे विकणं खूप सोपं आहे. म्हणजे एका माणसाला प्रश्न दिसला, दुसऱ्या माणसाला संधी दिसली. लक्षात येतं मी काय म्हणतोय ते? सो आपण आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या परिस्थितीकडे कुठल्या नजरेने पाहतो याच्यावर ती संधी की प्रश्न हे डिसाईड होणार आहे, हे फायनल होणार आहे, अंतिम होणार आहे. त्यामुळे आपण मनाने जर का श्रीमंत असू तर प्रत्येक क्षणाला संधी शोधू हे स्वतःला आजपासनं वचन द्यायला हवंय. पुढे, मनाने जो माणूस श्रीमंत असतो तो कधीही आपल्या मनात असलेल्या जिज्ञासू वृत्तीला जाऊ देत नाही, कौतूहलाला मरू देत नाही, चौकस बुद्धीला कधीच हत्या करून संपवत नाही. मनाने गरीब असलेला माणूस मात्र जिज्ञासू वृत्ती ठेवत नाही, कौतूहलाला त्याच्या आयुष्यात जागा नसते आणि चौकसपणा तर मुळीच नसतो. म्हणून आपल्याला जर का आयुष्यामध्ये आपल्या जीवनशैलीत आजच काही बदल घडवायचा असेल तर तो म्हणजे दुर्दम्य आशावाद ठेवत आपल्या मनाला ती जिज्ञासू वृत्ती, मला सर्व काही माहीत आहे असं म्हणण्यापेक्षा मला काहीच माहिती नाही अशा पद्धतीने येडा बनके पेड़ा खाना है तो पहले येडा बनना पडेगा तब जाके पेड़ा मिलेगा, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की मला काहीच नाही येत, मला काही समजत नाही, पण याचमुळे माझी जिज्ञासा कायम राहते, याच्याचमुळे माझी चौकस बुद्धी कायम राहते, माझ्या मनातलं कौतूहल कायम राहतं. फार पूर्वी मी एक पुस्तक लिहिलं होतं, बदलना जरुरी है, हिंदीमध्ये लिहिलं होतं, ॲडव्हेंचर केलं होतं. त्या पुस्तकामध्ये ना मी एक उदाहरण दिलं होतं की आपल्याकडे मुलांच्या मनात हजारो प्रश्न असतात जेव्हा ते लहानाचे मोठे होत असतात ना त्यावेळेस.
आणि ते प्रश्न पडणं ही तर किती छान बाब आहे. परंतु आपल्याकडचे पालक त्या मुलांना मारतात, ए फालतूचे प्रश्न विचारू नको म्हणून हाकलून लावतात. तो मुलगा घरात जेव्हा उत्तर मिळत नाही त्याच्या प्रश्नांना तेव्हा बाहेर जातो, शिक्षकही त्याला मारून पळवून लावतात. मित्रांना विचारायला जातो तर जी इन्फॉर्मेशन मिळते ती त्याच्यापेक्षा कमी अनुभव असलेले लोक असतात. जी इन्फॉर्मेशन मिळते, जी माहिती मिळते ती अत्यंत दळभद्री असते. पर्यायाने हळूहळू आपण पराभूत मनोवृत्तीचे युवा जन्माला घालतो आहोत का, असा प्रश्न मी त्या पुस्तकामध्ये विचारलेला आहे. तोच प्रश्न आज तुम्हाला विचारतो. आपली मनोवृत्ती पराभूत झाली आहे का? आपल्याला नवीन काहीतरी करता येतं, नवीन काहीतरी शिकता येतं, नवीन माहिती घेता येते, त्याचा आनंदच काही और आहे, हे जर का पटवून सांगता आलं तर जिज्ञासा वृत्ती ऑटोमॅटिकली हळूहळू प्रफुल्लित व्हायला सुरुवात होते. मला सर्व काही येतं हे म्हणणं म्हणजे सगळ्यात सपशेल चूक आहे. मला काहीच येत नाही, मला अजून खूप काही शिकायचंय हे कायम मनाने ठरवलं पाहिजे. या atmabhan अकॅडमीचं नाव पूर्वी लाईफ अकॅडमी होतं, एल I F E. मी सर्वसाधारण विचार तेव्हाही केला नाही, L dot I dot F dot E dot असं ॲक्रोनिम तयार केलं लाईफ नावाचं. लर्निंग is for ever, म्हणजे माणसाला अविरत शिकावंच लागणार. जर का शिकावं लागणार असेल तर शिक्षण हे जिज्ञासू वृत्तीशिवाय घेता येत नाही, ही बाब प्रत्येक जणाला मान्य करावीच लागेल. पुढचा मुद्दा, आपल्याला रोज नवनवीन प्रयोग करावे लागतीलच. प्रयोग म्हणजे प्राकृतिक स्वभाव ज्या मनुष्याचा नवीन नवीन करण्याचा आहे तो योग म्हणजे प्रयोग. आणि माझं तर म्हणणं आहे या एकविसाव्या शतकामध्ये सगळ्यात जास्त कुठला योग चालला पाहिजे तर हा प्रयोग चालला पाहिजे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण प्रयोग करू शकतो आणि जसजसे नवनवीन आपण प्रयोग करत राहू तसतसे नवनवीन अनुभव येत राहतील. त्याच परंपरांच्या जोखडांमध्ये अडकून पडत अंधानुकरण करण्यापेक्षा नवीन नवीन प्रयोग करत शिकत राहावे, जेणेकरून मनुष्य प्रगल्भ होत जातो, त्याला नवीन नवीन ज्ञान मिळत जातं, नवीन नवीन अनुभूती होत जाते, आयुष्य जास्त चांगलं समजतं. हे मी स्वतःच्या आयुष्याच्या नवनवीन प्रयोगांच्या अनुभूतीवर तुम्हाला सांगतो. त्यामुळे सहावं सूत्र आहे ते म्हणजे कायम प्रयोग करत राहा. आणि मग आपण येतो आहोत जीवनशैलीच्या या बदलाच्या मोहिमेमध्ये, श्रीमंतांची जीवनशैली अंगीकारण्याच्या या पर्वामध्ये शेवटच्या सूत्रावर, ते म्हणजे श्रीमंत माणूस हा कायम सजग असतो.
कारण ज्याला सातत्याने कामगिरींना उंचावायचं आहे, क्षमतांना आवाहन करायचं आहे, महत्वाकांक्षा ज्याच्या अतिशय उच्च दर्जाच्या असतात, जो मोठी स्वप्न पाहतो आणि प्रत्यक्षात उतरवण्यासाठी दर क्षणाला तयार असतो, जो प्रत्येक क्षणाला संधी शोधतो आहे, प्रश्नांच्या समुद्रामध्ये गटांगळ्या खात नाही, ज्याची कौतूहल, जिज्ञासुवृत्ती आणि चौकस बुद्धी जागृत आहे आणि जो सदैव नवनवीन प्रयोग करत राहतो, त्याला आत्मभानावर राहण्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच हा सातवा जो आहे जीवनशैलीमधला बदलाव, तो पहिल्या सहा गोष्टी प्रॅक्टिस केल्यानंतरच तुमच्यामध्ये जन्माला येणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. सतत आत्मभानावर आणि सतत आपल्या आत्मशक्तीचा उपयोग करण्यात ज्या मनुष्याने धन्यता मानली त्याला मनाच्या पातळीवर या नवीन जीवनशैलीचा अंगीकार करून, स्वीकार करून अत्यंत व्यवस्थितरित्या श्रीमंत मनाची जीवनशैली अंगीकारताही येते, स्वीकारताही येते आणि प्रत्यक्ष जीवनामध्ये प्रॅक्टिसही करता येते. ही बाब तुमच्यासमोर आणायची होती. तर हे सात मुद्दे पुन्हा एकदा. माझ्या जीवनशैलीमध्ये मला बदल करायचे आहेत, म्हणून मी आजपासून प्रत्येक कामगिरीनंतर स्वतःच्या क्षमतांना आव्हान करेन. माझ्या महत्वाकांक्षा या गरज आणि इच्छा आकांक्षा पुरत्या छोट्याशा नसून उच्च दर्जाच्या नेहमी मी पालन करेन. मी मोठी स्वप्न पाहीन, त्याच्या मागे लागत प्रत्यक्षात उतरवेन सुद्धा. मी प्रत्येक क्षणाला संधी शोधेन आणि संधीचा पाठलाग करेन. माझ्या मनाची जिज्ञासू, कौतूहल आणि चौकस बुद्धी कायम ठेवेन आणि मी नवनवीन प्रयोग करत राहीन. ही वचनं स्वतःला देत देत मी सतत आत्मभानावर राहत आत्मशक्तीचा उपयोग करेन, हे वचन स्वतःला द्यावं लागेल. आज एवढंच.